मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात झालेल्या महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या तीन जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत अनुसूचित जमातींसाठी ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. आता अनुसूचित जमातींसाठी स्वतंत्र आयोग स्थापन करण्यासाठी मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. या आयोगाचे अध्यक्ष आदिवासी विकास क्षेत्रातील अनुभवी तज्ज्ञ असतील, तर त्यांच्यासोबत चार अशासकीय सदस्यांची नेमणूक केली जाईल. आयोगाच्या प्रभावी कामकाजासाठी सव्वीस नवीन पदांची निर्मिती करण्यात आली असून शासनानं चार पूर्णांक वीस कोटींचा खर्च मंजूर केलाय. या निधीत वेतन, भत्ते, कार्यालयीन सुविधा, इंधन, वीज, दूरध्वनी यांचा समावेश आहे. याआधी अनुसूचित जाती आणि जमातींसाठी एकत्र आयोग कार्यरत होता. मात्र आदिवासी समाजाच्या विशेष गरजांचा विचार करता स्वतंत्र आयोगाची आवश्यकता भासत होती. देवेंद्रजींच्या नेतृत्वातील भाजप महायुती सरकारने ही गरज ओळखून अनुसूचित जमातींसाठी विशेष आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे आदिवासी समाजासाठी अधिक प्रभावी धोरणांची अंमलबजावणी करता येणार आहे. विशेष म्हणजे या आयोगाला भविष्यात घटकीय दर्जा देण्यासही तत्वतः मान्यता देण्यात आली आहे, ज्यामुळे आयोगाच्या शिफारशींना अधिक कायदेशीर बळ प्राप्त होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आदिवासी समाजाच्या हितासाठी दाखवलेली संवेदनशीलता आणि दूरदृष्टी प्रशंसनीय आहे.
आदिवासी समाजापर्यंत योजना पोचल्या पाहिजेत, शिक्षण पोचलं पाहिजे, या दृष्टीनं आपला सातत्याने प्रयत्न असतो.